पंकजा मुंडे यांच्या मंत्रालयातल्या कार्यालयामध्ये तृतीयपंथीयांनी ठिय्या आंदोलन केलंय. लक्ष्मी त्रिपाठींसह पंधरा तृतीयपंथीयांचा या कार्यालयामध्ये गोंधळ सुरू आहे. मनश्री पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. मनश्री, नेमकं काय घडलं आणि कारण काय आहे यामागचं?
ज्या पद्धतीने तृतीयपंथीय हे पंकजा मुंडे मुंडे यांच्या कार्यालयात शिरले होते, त्यांचं म्हणणं हेच होतं की गेले अनेक दिवसांपासून यांची जी मागणी आहे की तृतीयपंथीयांच्या अडचणी सोडवण्यासाठी खास महामंडळ तयार करण्यात यावं, त्या संदर्भातला जी आर हा मागच्या सरकारने पासही केला होता. मात्र या सरकारकडनं आवश्यक ती कारवाई पुढे होत नाहीये आणि अनेकदा फेऱ्या मारूनही पंकजा मुंडे यांची भेट होत नसल्याने अर्थातच लक्ष्मी त्रिपाठींचं हे जे पंधरा जणी होत्या त्या भडकलेल्या होत्या आणि त्याच्यामुळे त्यांनी ठिय्या आंदोलन केलेलं आहे पंकजा मुंडे यांच्या कार्यालयात.
हम्म हम्म
लवकरात लवकर वेलफेअर बोर्ड हे तयार व्हावं, इतर राज्यांप्रमाणे तृतीयपंथीयांना महाराष्ट्रातही सुविधा मिळाव्यात अशी त्यांची मागणी आहे.
मनश्री, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.